नमस्कार, मी सोनल सातपुते. तर आज आपण बघणार आहे भुर्जीची रेसिपी. तर मी आता कढई ठेवले, कढईमध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर मी लसूण टाकली. बघा, तर लसूण लाल रंग आला आहे. मग कांदा टाकला. कांदा टाकल्यानंतर जरा ब्राऊन होस तोपर्यंत हलवणार त्याला. बघा कशी हलवते. ब्राऊन झाला. आता टोमॅटो टाकणार. टोमॅटो घातल्यानंतर आपण थोडंसं मिक्स करून त्याच्यामध्ये हल्दी पावडर टाकणार. टर्मरिक टाकल्यानंतर थोडंसं टोमॅटोला हळद लागली की टोमॅटो मॅश होतं. मॅश झाल्यानंतर ग्रेव्ही होते. मग आपला मालवणी मसाला, घरगुती आहे आमचा मसाला मालवणी, तो टाकला 2 चमचे. आणि मग परत मग मिक्स करून घेतलं चांगलं. बघा, एकदम चांगलं मिक्स करून घेतलं, तेल सुटलं. आणि मग एक अंडं, किती अंडे आहेत बघा, एक, इथे 3 अंड्याची मी भुर्जी बनवते. ही 3 अंडे आहेत. दुसरं टाकलं, हे तिसरं आहे. तर ही अशा प्रकारे 3 अंड्यांची मी भुर्जी बनवत आहे. तर आता मिक्स करणार, मिक्स चांगलं करायचं. ही आम्ही फक्त कढई नॉनव्हेजसाठीच यूज करतो. मीठ घातलं, चवीनुसार मीठ घालायचं. मग थोडंसं पाणी, माझं जरा जास्त झालं पण थोडंसं घालायचं. थोडंसं पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं चांगलं. बघा, थोडंसं सुकलं आहे. आता कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर तिला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडा टाईम झाकण ठेव. बघा, तसं तेल सुटले. मग झाकण ठेवून थोडंसं बघा, झाकण काढलं. झाकणाला जे पाणी आलेलं असतं ते भुर्जीमध्येच टाकायचं. आता सुकलेली आहे बघा, कशी छान दिसते मसाल्याची भुर्जी. तर तुम्ही बघू शकता. Thank you, bye. Share and subscribe please.